नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जगामध्ये पैसा कमवणे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग बनला आहे. पण पैसा केवळ कष्टानेच मिळत नाही, तर तो योग्य विचारसरणी आणि मानसिकतेमधून तयार केला जातो. The psychology of मनी या जगप्रसिद्ध पुस्तकातून आपल्याला 8 महत्त्वाचे नियम शिकायला मिळतात. या व्हिडिओमध्ये पैसा कमावण्याबरोबरच तो कसा टिकवावा आणि त्यातून खरे सुख कसे मिळवावे हे आपण शिकणार आहोत. चला माहितीला सुरुवात करूया. या पुस्तकातील सर्वात पहिला नियम म्हणजे तुम्हाला सर्व काही माहीत नाही हे स्वीकारा. आपण अनेक वेळा आपल्या मर्यादित अनुभवांवर आधारित मते बनवतो. काही वेळा थोड्या अनुभवानेच आपल्याला जगाबद्दल सर्व काही माहीत आहे असे वाटू लागते. पण जगामध्ये 800 कोटी लोक आहेत आणि प्रत्येकाचे पैशाबद्दलचे अनुभव आणि दृष्टिकोन वेगळे असू शकतात. एकाला जे योग्य वाटते ते दुसऱ्याला वेडेपणा वाटू शकतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे 1970च्या दशकामध्ये जन्मलेल्या लोकांनी इंडेक्स फंडची वाढ पाहिली आहे. त्यामुळे त्यांना हाच सर्वात आकर्षक गुंतवणुकीचा पर्याय वाटू शकतो. तर 1990च्या दशकामध्ये जन्म घेतलेल्या लोकांना क्रिप्टोकरन्सी हा अधिक आकर्षक गुंतवणुकीचा पर्याय वाटू शकतो. याचा अर्थ असा की तुम्ही स्वतःला मर्यादित करू नका. केवळ तुमच्या अनुभवावर अंतिम निर्णय घेऊ नका. त्याऐवजी आर्थिक पुस्तके वाचा, व्हिडिओ पहा, सेमिनारमध्ये भाग घ्या. जिथूनही तुम्हाला इतरांच्या अनुभवामधून शिकायला मिळेल ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा आणि मगच योग्य माहिती व अनुभवांच्या आधारावर तुमचे अंतिम आर्थिक निर्णय घ्या. या पुस्तकामधील दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे प्रत्येक गोष्ट दिसते तितकी चांगली किंवा वाईट ती नसते. जग खूप गुंतागुंतीचे आहे आणि आपले मन ते पूर्णपणे समजू शकत नाही.
Vale.
अनेकदा आपल्या कृतींचे परिणाम आपल्या हातामध्ये नसतात. समजा एखाद्या उद्योजकाने एक उत्तम प्रोडक्ट बनवला. त्याला वाटले की ही वेळ आणि ग्राहकांची भावना त्याच्या बाजूने आहे आणि अचानक एखादी नैसर्गिक आपत्ती येते आणि सर्व माल खराब होऊन जातो. जसे की 2020मध्ये कोविड-19च्या काळामध्ये झाले होते. अशा धोक्यांचा अंदाज लावता येत नाही. मॉर्गन हाउसेल असे म्हणतात की nothing is good or bad as it seems. म्हणजेच जेवढे चांगले दिसते तेवढे चांगले नसते किंवा जेवढे वाईट दिसते तेवढे वाईटसुद्धा नसते. अंतिम निर्णय घेताना मग तो स्वतःसाठी असो वा इतरांसाठी, त्यामध्ये असलेल्या धोक्यांवर विचार करा. एखाद्याची यशोगाथा किंवा अपयशावरून कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. त्या व्यक्तीला यश किंवा अपयश कोणत्या कारणांमुळे मिळाले याचा सखोल अभ्यास करा. तुमचे ध्येय गाठण्यासाठी काम करत राहा. स्वतःच्या आणि इतरांच्या चुकांमधून शिका. इतरांच्या चुकांमधून शिकणे खूप महत्त्वाचे आहे, कारण केवळ तुमच्या चुकांमधून शिकल्यास तुमचे आयुष्य लहान पडेल. यशाने उन्मादित होऊ नका आणि अपयशाने निराश होऊ नका. या पुस्तकातील तिसरा नियम म्हणजे तुम्हाला किती पैसा पुरेसा आहे हे ठरवा. आजच्या काळामध्ये एकाच नोकरीवर अवलंबून राहणे धोकादायक आहे. विशेषतः महागाई वाढलेली असताना अनेक उत्पन्नाचे स्रोत असणे चांगले आहे, पण स्वतःला विचारा की तुम्हाला किती पैसा पुरेसा आहे. कारण पैशाच्या मागे सतत धावणे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी चांगले नाही. ही मानसिकता तुम्हाला लोभाकडे घेऊन जाईल आणि लोभाने भूतकाळामध्ये अनेक हुशार लोकांचा नाश केला आहे. या जाळ्यातून वाचण्यासाठी मॉर्गन हौसेल दोन महत्त्वाचे मार्ग सांगतात. एक म्हणजे लक्ष्य निश्चिती करा. तुमच्यासाठी एक आर्थिक लक्ष्य निश्चित करा आणि ते गाठल्यावर आराम करा. तुमच्या मेहनतीचे फळ उपभोगण्याचा आनंद घ्या. जोपर्यंत तुम्ही तुमच्या अपेक्षांवर नियंत्रण ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही आनंदी राहू शकत नाही. आणि दुसरा मार्ग म्हणजे इतरांशी तुलना करणे थांबवा. तुमचे आयुष्य तुमचे आहे. तुम्हाला इथे आणणारे विचार तुमचे आहेत, मते तुमचे आहेत आणि निर्णयसुद्धा तुमचेच आहेत. त्यामुळे स्वतःची तुलना इतरांसोबत करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. इतरांशी तुलना केल्यामुळे तुम्हाला मत्सर वाटेल आणि तुमची मानसिक शांती नष्ट होईल. या पुस्तकातील चौथा महत्त्वाचा नियम म्हणजे चक्रवाढ व्याज म्हणजेच कंपाऊंडिंगची शक्ती ओळखा. पैसा तयार करण्यासाठी एक विशिष्ट पॅटर्न पाळावा लागतो. ज्ञानी आणि हुशार असणे महत्त्वाचे आहे, पण मोठा पैसा तयार करण्यासाठी तुम्ही किती काळ गुंतवणूक करत आहात हे महत्त्वाचे असते. वॉरेन बफे यांची 84 अब्ज डॉलर्स संपत्ती आहे. त्यापैकी 81 अब्ज डॉलर्स त्यांनी वयाच्या 65 नंतर कमावले आहेत. त्यांची तुलना जेम्स सायमन याच्यासोबत केली जाते. जेम्स सायमन यांना जगातील महान गुंतवणूकदार समजले जाते, कारण त्यांनी त्यांच्या भांडवलावर 66% परतावा मिळवला आहे. वॉरेन बफे यांनी फक्त 22% परतावा मिळवला आहे. ही आकडेवारी पाहून तुम्हाला असे वाटेल की सायमन यांची संपत्ती वॉरेन बफे यांच्यापेक्षा जास्त असेल, पण हे तसे नाही. वॉरेन बफे सायमन यांच्यापेक्षा खूप श्रीमंत आहेत. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे चक्रवाढ व्याज म्हणजेच कंपाऊंडिंग इंटरेस्ट. सायमन यांनी 50व्या वर्षी गुंतवणूक करायला सुरुवात केली होती, तर वॉरेन बफे यांनी वयाच्या 10व्या वर्षापासून सुरुवात केली होती. लहान गुंतवणूक आणि सातत्यपूर्ण प्रयत्न दीर्घकाळ केल्यास असाधारण परिणाम मिळतात. मित्रांनो, या पुस्तकातील पाचवा नियम म्हणजे श्रीमंत होणे आणि श्रीमंत राहणे या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आजकाल इंटरनेट आणि सोशल मीडियामुळे पैसा कमावणे फार कठीण राहिले नाही. तुम्ही स्टॉकमध्ये, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता किंवा एखादा छोटा व्यवसाय सुरू करू शकता.
योग्य भांडवल, ज्ञान आणि धोका घेण्याची हिंमत असेल तर तुम्ही श्रीमंत होऊ शकता. पण श्रीमंत राहणे हे खऱ्या अर्थाने कठीण काम आहे. तुम्ही कोणत्याही मोठ्या शहरात जा, तुम्हाला रस्त्यावर आकर्षित करणारे क्रेडिट कार्ड्स, कमी व्याजाचे कर्ज, लॉयल्टी पॉईंट्स आणि गिफ्ट कुपनसारख्या अनेक गोष्टी मिळतील. आज जर पैसा कमवणे सोपे झाले असेल तर खर्च करणे त्यापेक्षासुद्धा सोपे झाले आहे. श्रीमंत राहण्याचा मार्ग म्हणजे तुम्ही खूप विचारपूर्वक खर्च करा. तुम्हाला काल जे यश मिळाले ते उद्यासुद्धा मिळेल असे गृहीत धरू नका. तुम्ही तुमचा प्रत्येक आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. पैसे वाचवणे ही एक कला आहे आणि पैसा काटकसरीने वाचतो. काटकसर आणि कंजूसी यामध्ये फरक आहे. काटकसर म्हणजे पैसा गुंतवण्याची इच्छा असणे, तर कंजूसी म्हणजे पैसे खर्च करण्याचीच इच्छा नसणे होय. तुमच्या गरजा आणि इच्छा यातील फरक समजून घेणे महत्त्वाचे आहे. गरज म्हणजे जगण्यासाठी किंवा कामासाठी आवश्यक असलेली गोष्ट. इच्छा म्हणजे ज्या गोष्टीकडे तुम्ही आकर्षित होता, जी तुम्हाला हवी वाटते पण तुम्हाला तिची खरोखर गरज नसते, अशी गोष्ट होय. जर तुम्ही गरज आणि इच्छा यामध्ये फरक करायला शिकला तर कोणतीही वस्तू खरेदी करण्यापूर्वी तुम्ही गरज आणि इच्छा या तराजूवर मोजमाप कराल आणि पैसे वाचवाल. या पुस्तकातील सहावा नियम आहे मोठ्या आकड्यांचा नियम. मोठ्या आकड्यांचा नियम सांगतो की जेव्हा एखाद्या प्रयोगाची पुनरावृत्ती अनेक वेळा केली जाते तेव्हा त्याचा परिणाम अधिक अंदाजे असतो. म्हणजेच तुम्ही एखादे काम वारंवार केल्यास तुमची यशस्वी होण्याची शक्यता वाढते. ग्रँट कार्डोन त्यांच्या 10x rule या पुस्तकामध्ये म्हणतात की तुम्ही तुमच्या कामातही मोठ्या आकड्यांचा नियम लागू करू शकतात. 10 पट मोठे विचार करा, 10 पट जास्त मेहनत करा. प्रचंड कृती तुम्हाला प्रचंड बक्षिसे मिळवून देतात. जरी तुम्ही तुमचे 10 पट मोठे ध्येय पूर्णपणे करू शकला नाही तरीही तुम्ही इतरांपेक्षा पुढे असाल. गुंतवणुकीमध्येही हा नियम लागू होतो. गुंतवणुकीमध्ये विविधता म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन केल्यास, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अनेक कंपन्यांचे स्टॉक्स ॲड केल्यास तुम्ही एखाद्या विशिष्ट स्टॉकवर अवलंबून राहत नाही. जरी तुमचे काही स्टॉक्स तोट्यात असले तरी बाकीचे स्टॉक्स चांगले प्रदर्शन करतात आणि तुम्हाला एकूण परतावा चांगला मिळू शकतो. लेखक याबाबत असे म्हणतात की तुम्ही अर्धा वेळ चुकीचे असू शकता तरीही चांगला परतावा मिळू शकतो. त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये 14 स्टॉक्स आहेत, ज्यापैकी 7 स्टॉक्स तोट्यामध्ये आहेत, पण बाकीच्या 7 स्टॉक्समुळे त्यांच्या एकूण भांडवलावर 40% परतावा मिळाला आहे. त्यामुळे पैसा कमवण्यासाठी तुम्हाला परिपूर्ण असण्याची गरज नाही. तुम्ही अर्धा वेळ चुकीचे असूनसुद्धा चांगले पैसे कमावू शकता. या पुस्तकातील सातवा नियम म्हणजे वेळेची श्रीमंती.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, जास्त पैसा कमवण्याचा अंतिम फायदा काय आहे? पॉवर, काही पण खरेदी करण्याची क्षमता. मॉर्गन हाउसेल असे म्हणतात की पैशाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुमच्या वेळेवर तुमचे नियंत्रण असणे होय. अनेक अभ्यासकांनी हे सिद्ध केले आहे की जे लोक स्वतःला आनंदी मानतात त्यांच्याकडे वेळेचे स्वातंत्र्य असते. ते आपल्या इच्छेनुसार कुठेही येऊ जाऊ शकतात, कोणतेही काम करू शकतात आणि ते एका गोष्टीने बांधलेले नसतात, जसे की रोज ठराविक तास काम करावे लागणे. म्हणूनच पैसा महत्त्वाचा आहे. पैसा असण्याचा अर्थ असा आहे तुमच्या आयुष्यामध्ये पर्याय असतील. याचा अर्थ असा की तुम्हाला एखादे काम आवडत नसेल तर तिथे तुम्हाला जबरदस्तीने बसून राहावे लागणार नाही. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्हाला चांगले वाटत नाही तेव्हाही तुम्हाला कामावर जाण्यासाठी स्वतःला सक्ती करावी लागत नाही. लेखक म्हणतात की सर्वात उच्च प्रकारची संपत्ती ही आहे की तुम्ही रोज सकाळी उठून हे म्हणू शकता की आज मला जे हवे ते मी करू शकेन. तुमचे पहिले ध्येय इमर्जन्सी फंड तयार करणे हे असावे. एवढे पैसे जमा करा की जर तुम्ही 6 महिने काहीही काम केले नाही तरी तुम्ही सहज जगू शकाल. एकदा हा निधी तयार झाला की तुम्ही तुमच्या पुढील पायऱ्यांवर विचार करू शकता, जसे की नोकरी सोडून काहीतरी नवीन करणे किंवा धोका पत्करणे, या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि शेवटी तुमचे ध्येय तुमच्या उत्पन्नाला तुमच्या आयुष्याशी जोडणे हे असावे. असे आयुष्य जिथे तुमच्या वेळेवर तुमचे नियंत्रण असेल, हे तुमचे ध्येय असावे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की केवळ भरपूर पैसा कमवणे पुरेसे नाही, तुमच्याकडे मिळवलेल्या परताव्याचा आनंद घेण्यासाठी वेळसुद्धा असायला हवा. आणि या पुस्तकातील शेवटचा म्हणजेच 8वा नियम म्हणजे चैनीच्या वस्तू तुमची किंमत ठरवू शकत नाही. मित्रांनो, तुम्ही अनेक वेळा रस्त्यावर स्पोर्ट्स कार पाहिले असेल. तुम्हाला हे आठवते का ती कार कोण चालवत होता? 99% शक्यता ही आहे की तुम्हाला हे आठवत नसेल. तुम्हाला फक्त ती कार पाहून थोडा वेळ आनंद झाला होता. मित्रांनो, चैनीच्या वस्तू निश्चितपणे लक्ष वेधून घेणाऱ्या असतात आणि हेच त्यांचे उद्दिष्ट असते. लेखक असे म्हणतात की तुम्हाला असे वाटत असेल की लोक तुमच्या चैनीच्या वस्तू पाहून तुम्हाला प्रभावित होत असेल तर तसे नाही. फक्त चैनीच्या गोष्टीमुळे तुमच्याकडे कोणीही प्रभावित होत नाही. लोकांना तुमची गाडी दिसते, तुम्ही नाही. त्यांना फक्त ती वस्तू दिसते, ती चालवणारा माणूस दिसत नाही. तुमच्या दैनंदिन आयुष्यात तुमच्या गाडीची गरज एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी असते. एक सामान्य कार तुम्हाला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवेल आणि एक फरारी देखील तेच काम करेल. फरक फक्त एवढाच आहे की फरारीसाठी खूप जास्त पैसे लागतात आणि तिची देखभाल करण्यासाठी त्यापेक्षाही जास्त पैसे लागतात.
सर्व स्टेटस सिम्बॉल्स सारखेच असतात, मोहक वाटतात, पण शेवटी निरुपयोगी असतात. तुम्ही हे लक्षात ठेवा की चैनीच्या वस्तू तुमच्या खिशातून पैसा काढणाऱ्या आहेत, त्यामुळे या गोष्टी तुमच्यासाठी पैसा कमवत नाहीत. लेखक म्हणतात की गरीब होण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुम्ही श्रीमंत असल्याचे दाखवणे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही चैनीच्या वस्तू किंवा आलिशान गाड्या अजिबात खरेदी करू नये. एक साधा नियम आहे, जर तुम्ही कोणतीही गोष्ट दोनदा खरेदी करू शकत नसाल तर ती गोष्ट तुमच्यासाठी नाही. आणखी एक नियम म्हणजे 30 दिवसांचा नियम. जर तुम्हाला कोणतीही वस्तू खरेदी करण्याची खूप इच्छा झाली असेल तर 30 दिवस थांबा. 30 दिवसांनंतरही तुम्हाला खऱ्या अर्थाने गरज वाटली तरच ती गोष्ट खरेदी करा. आणि महत्त्वाचे म्हणजे सर्व चैनीच्या वस्तू तुमच्या पॅसिव्ह इन्कममधून खरेदी करा. मित्रांनो, पैसा कमवणे आणि टिकवणे हे केवळ आकडेमोड किंवा बाजारातील चढउतार समजून घेण्यापुरते मर्यादित नाही. पैसा कमवणे तुमच्या मानसिकतेसोबत, तुमच्या सवयींसोबत आणि जीवनात खऱ्या अर्थाने कशाला महत्त्व देता याच्यासोबत संबंधित आहे. या 8 नियमांचे पालन करून तुम्ही केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार नाही, तर तुम्ही तुमच्या आयुष्यात अधिक शांतता आणि आनंद देखील अनुभवाल. तुम्ही कायम नवनवीन शिकत राहा, इतरांच्या अनुभवातून शिका आणि तुमच्या आर्थिक प्रवासात सुज्ञ निर्णय घ्या. शेवटी वेळेवर नियंत्रण असणे हीच खरी श्रीमंती आहे. धन्यवाद.